नमस्कार, मी लता ऐवळे कदम. विठ्ठल हा आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. विठ्ठल हा आपला सखा सोबती आणि म्हणून त्याच्या रूपाचं वर्णन करताना संत थकत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवून या. असा हा आपला विठ्ठल, आपला सखा, आपला सोबती, आपल्या संसारातल्या तापाचं हरण करणारा, आपल्याला आपल्या सुखदुःखांविषयी विचारणारा, आपला जिव्हाळ्याचा हक्काचा आपलाच माणूस असं प्रत्येक वारकऱ्याला वाटतं ते विठ्ठलाविषयी. विठ्ठलाविषयीची ही भावना, हे प्रेम प्रत्येकाच्या अंतःकरणात म्हणून तर आलेलं आहे. या विठ्ठलाच्या रूपाचं वर्णन अनेकांनी केलं. लोकगीतांमध्ये हा विठ्ठल कधी आई म्हणून, कधी वडील म्हणून, कधी बंधू म्हणून, तर कधी चक्क पोटचं मूल म्हणून अवतरतो. आणि हे भोळ्या भाबड्या भक्तीनं, भोळ्या भाबड्या प्रेमानं लोकगीतांमध्ये साकार झालेलं आहे. इथल्या स्त्रिया या विठ्ठलाचं वर्णन करताना काय म्हणतात? त्यांना विठ्ठलामध्ये आपलं मूल दिसतं ते असं: या ग विठ्ठलाच्या गळा काळ्या तुळशीची माळ, काळ्या तुळशीची माळ, काळ्या तुळशीची माळ, दिसतू ग देव माझा जस नेनत ग बाळ, जस नेनत ग बाळ, दिसतू ग देव माझा जस नेनत ग बाळ, जस नेनत ग बाळ. चक्क रांगणार नेनत मूल या स्त्रिया विठ्ठलाच्या रूपात बघतात आणि विठ्ठलाला नेणत्या मुलाच्या रूपात बघतात. ही भक्तीची ताकद आहे. जगातलं सगळं पावित्र्य, जगातली सगळी निरागसता, जगातलं सगळं मांगल्य त्या नेणत्या रांगत्या लेकराच्या ठाई एकवटलेलं आहे असं त्यांना वाटतं आणि म्हणून त्याच्यातच त्या विठ्ठलाला बघतात. ही ताकद भक्तीमुळे येते, हा अधिकार भक्तीमुळे येतो. ही लोकगीतांची खासियत आहे. धन्यवाद.